हॅलो, नमस्कार मित्रांनो, AS ग्रुपमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपली गाडी भरलेली कोल्हापूर मलकापूर शैलेश नर्सरीमधून, गोसावी सरांची नर्सरीमधून गाडी भरलेली होती नागपूरला. नागपूर मलकापुरातनं 900 ते 1000 किलोमीटर आहे. तिथून आपली गाडी भरलेली बुधवारी संध्याकाळी. बुधवारी संध्याकाळी भरून आपण आलेलो आहे. शुक्रवारी सकाळी पोचलो इथं. विनोद सर म्हणून आहेत, त्यांच्याकडे गाडी खाली गेली. आपण आता त्यांना विचारूया रोपं त्यांना कशी वाटली. अवधूत सरांनी आपले रोपं दिलेली आहेत, त्यांना विचारूया रोपं कशी वाटली आपले. सर, आपल्याला रोपं कशी वाटली?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शैलेंद्र नर्सरी मलकापूर इथनं मी रोपं मागवले आणि ते खात्रीशीर रोपं मला इथे मिळाले. सरांनी मला विनंती केली होती की तुम्ही एकदा नर्सरीमध्ये व्हिजिट द्या, पण मी त्यांच्यावर विश्वास ठेवून हे रोपं बिना पाहिल्याने मी रोपं मागवले आणि मला त्यांनी तो जो माझा विश्वास होता तो कायम ठेवला आणि त्याने मला खात्रीशीर रोपं पाठवले आणि मी त्यांच्या या परफॉर्मन्समुळे खूप संतुष्ट आहे आणि जी रोपं मिळाली मला ती खात्रीशीर मिळाली. आणि माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही पैसा वाचवण्याच्या चक्करमध्ये, कोणी म्हणतात की 50 रुपयाला, कोणी म्हणतात 40 रुपयाला रोपं मिळतील, पण तुम्ही त्या चक्करमध्ये 10-20 रुपये वाचवण्याच्या चक्करमध्ये तुम्ही फालतू नुकसान करून बसू नका. ही माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. मला हे रोप जे आहे ते 90 रुपये, 110 रुपये पोच मिळालेलं आहे. हे सगळे रोपं ओरिजिनल केशर आहेत आणि गॅरंटीचे खात्रीचे रोपं आहेत. त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि त्यांच्याकडनंच परचेस करा. 10-20 रुपये वाचवण्याच्या चक्करमध्ये तुम्ही स्वतःच्या नुकसान करा नको.